हाय फ्रेंड्स, आज आपण 10वी इतिहासाचा पहिला धडा व्हिज्युअल्सच्या माध्यमातून अगदी सोप्या भाषेत फक्त 10 मिनिटात समजून घेणार आहोत. आमच्या चॅनलवर आम्ही प्रत्येक धडा फक्त 10 मिनिटात स्वच्छ आणि सोप्या पद्धतीने समजावून सांगतो. म्हणून व्हिडिओ पाहायच्या आधी लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचं सर्व धडे तुम्हाला वेळेवर मिळतील. चला तर मग सुरुवात करूयात.
इतिहासलेखन म्हणजे भूतकाळातील घटना, त्यांचे पुरावे आणि त्यांचा शास्त्रशुद्ध अभ्यास. शिलालेख, नाणी, इमारती, पुरातत्वीय अवशेष, हस्तलिखिते या सर्वांच्या मदतीने आपण इतिहास समजून घेतो. प्रत्येक समाजाची इतिहास लिहिण्याची पद्धत वेगळी होती. कोणीतरी युद्धे आणि राजकारणावर भर दिला, तर कोणीतरी लोकजीवन, परंपरा आणि संस्कृतीवर.
काळानुसार इतिहास लिहिण्याची पद्धत बदलली आणि आधुनिक इतिहास लेखन विकसित झाले. पुराव्यावर आधारित निरीक्षण, तर्कशुद्ध विचार, वस्तुनिष्ठता म्हणजेच पूर्वग्रह नसणे, वैज्ञानिक पद्धतीने तपासणी, घटनांचे विश्लेषण या सर्वांमुळे इतिहास हा फक्त वर्णन नाही, तर एक शास्त्र बनला.
यूरोपातील वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विकास. काळानुसार इतिहास लिहिण्याची पद्धत बदलली आणि आधुनिक इतिहास लेखन विकसित झाले. पुराव्यावर आधारित निरीक्षण, तर्कशुद्ध विचार, वस्तुनिष्ठता म्हणजेच पूर्वग्रह नसणे, वैज्ञानिक पद्धतीने तपासणी, घटनांचे विश्लेषण या सर्वांमुळे इतिहास हा फक्त वर्णन नाही, तर एक शास्त्र बनला.
युरोपात सुरुवातीला इतिहासावर चर्चचा प्रभाव होता. धार्मिक चौकटीतच घटना लिहिल्या जात. पण रेनेसान्स आल्यानंतर विज्ञान, संशोधन आणि तर्कशुद्ध विचार वाढला. छपाई यंत्रामुळे ज्ञान पसरले. यामुळे इतिहासाचे लेखन अधिक वैज्ञानिक, तपासून पाहिलेले आणि प्रमाणित बनले. आपल्याला यात महत्त्वाचे युरोपीय विचारवंत यांचा अभ्यास करायचा आहे. रेने देकार्त, तर्कवाद. देकार्त म्हणाले, जोपर्यंत पुरावा मिळत नाही तोपर्यंत शंका घ्या. अशा तर्कशुद्ध अभ्यासामुळे इतिहासाला वैज्ञानिक दिशा मिळाली.
व्होल्टेअर, सामाजिक व सांस्कृतिक इतिहास. यांना इतिहासाचा जनक असे म्हणतात. व्होल्टेअर यांनी इतिहास फक्त राजे आणि युद्धांवरून पुढे नेला. त्यांनी समाज, संस्कृती, अर्थव्यवस्था आणि लोकजीवन यांना इतिहासात महत्त्व दिले. इतिहासाला मानवी दृष्टिकोन त्यांनी दिला.
हेगेल, द्वंद्ववाद. हे जर्मन तत्ववेत्ते होते. थिसिस, त्यानंतर अँटीथिसिस, त्यानंतर सिंथेसिस. विरोधातून नवा विचार जन्माला येतो आणि इतिहास पुढे जातो. त्यांच्यासाठी इतिहास हा विचारांचा प्रवास आहे. त्यांचे रिझन इन हिस्ट्री हे पुस्तक प्रसिद्ध आहे.
रॉंके, मूळ पुराव्यावर आधारित इतिहास. रॉंके यांनी सांगितले, "History as it actually happened."
इतिहास लिहिताना मूळ दस्तऐवज, पत्रे, नोंदी यांचा अभ्यास आवश्यक आहे. कल्पना नाही, पुरावा महत्त्वाचा. इतिहासाच्या काल्पनिकतेवर त्यांनी टीका केली. The Theory and Practice of History व The Secret of World History या ग्रंथात त्यांच्या लेखनाचे संकलन आहे.
कार्ल मार्क्स (Karl Marx), ऐतिहासिक भौतिकवाद. इतिहास हा अमूर्त कल्पनांचा नसून जिवंत माणसाचा असतो, असे त्यांचे मत आहे. मार्क्स यांच्या मते समाज दोन वर्गांमध्ये विभागलेला, शोषक आणि शोषित. या संघर्षामुळे समाज बदलतो आणि इतिहासाच्या गतीला अर्थ मिळतो. अर्थव्यवस्थाच हा इतिहासाचा मुख्य आधार आहे. त्यांचा दास कॅपिटल हा ग्रंथ जगप्रसिद्ध आहे.
ॲनल्स प्रणाली हा टिपा द्या, यासाठी अनेक वेळा आला आहे, त्यामुळे नीट लक्ष द्या. फ्रान्समध्ये उदयाला आलेली ॲनल्स पद्धत सांगते की इतिहास फक्त मोठ्या घटना, राजकारण किंवा युद्धापुरता नसावा. हवामान, तंत्रज्ञान, व्यापारी व्यवहार, शेती, लोकजीवन, दैनंदिन प्रथा, सामाजिक मानसिकता या सर्वांचा अभ्यास केल्याशिवाय इतिहास पूर्ण होत नाही.
स्त्रीवादी इतिहासलेखन. स्त्रीवादी इतिहासलेखन म्हणजे स्त्रियांच्या दृष्टिकोनातून इतिहास समजून घेणे. पूर्वी इतिहासात स्त्रियांची भूमिका दुर्लक्षित होत होती. सीमान द बोव्हुआर यांसारख्या विदुषींनी स्त्रियांचं शिक्षण, रोजगार, सामाजिक स्थान या सर्वांचा अभ्यास इतिहासात महत्त्वाचा आहे असे मांडले. यामुळे इतिहास अधिक समतोल झाला.
तर फ्रेंड्स, आज आपण पाहिले इतिहास लेखनाची परंपरा, आधुनिक पद्धती आणि पाश्चात्य विचारवंतांचे महत्त्वाचे योगदान. ॲनल्स पद्धती आणि स्त्रीवादी इतिहास लेखनामुळे इतिहासाचा अभ्यास किती व्यापक आणि मानवी बनतो हेही आपण समजून घेतले. आता पुढील धड्यात आपण इतिहासलेखन भारतीय परंपरा हा विषय शिकणार आहोत. पण त्यासाठी सर्वप्रथम एकच विनंती, कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायलाही विसरू नका. चला मग, पुढील धड्यात भेटू.